ठिकाणी ahilyanagar शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. एक अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या प्रकरणावरती मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं त्या ठिकाणी माझा आणि शिवसेनेचा लढा जो आहे तो त्या ठिकाणी सुरू आहे. त्या लढ्यामध्ये आता ahilyanagar शहरासह महाराष्ट्रातून देखील अनेकांचा पाठिंबा त्या ठिकाणी मिळतोय. ahilyanagar शहरातली परिस्थिती सगळ्यांना माहिती, इथं अत्यंत दबावाचं वातावरण हे सातत्याने राहिलेलं आहे. दहशत, गुंडगिरी याची पार्श्वभूमी या शहरामध्ये फार मोठी आहे. त्याच्यामुळे खुल्या पद्धतीनं जाहीररित्या लोक पुढे येण्यासाठी कचरतात ही गोष्ट सत्य आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी या सगळ्या दहशतीचा बिमोड करण्यासाठी ज्या चुकीच्या गोष्टी सुरू आहेत त्यासाठी आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी सातत्याने लढतोय. आज अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आपल्यासमोर आलोय. मला आत्ता 18 नोव्हेंबर 2025 रोजीची या ठिकाणी एक अब्रू नुकसानीची नोटीस त्या ठिकाणी प्राप्त झाली आहे. ही नोटीस जी आहे ती मला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम अरुण जगताप यांनी पाठवलेली आहे. आणि या नोटीसमध्ये त्यांनी माझ्याकडे 51 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मागितलेली आहे. मुळामध्ये खूप हास्यास्पद आहे की ज्यांनी मला ही नोटीस कायदेशीररित्या त्या ठिकाणी पाठवली आहे ते स्वतः SP office हल्ला प्रकरणातले आरोपी आहेत. मला नोटीस पाठवण्यासाठी त्या ठिकाणी संग्राम जगताप यांना या शहरामधला एखादा निष्कलंक की जो कायद्याचं पालन करतो, याच्यावरती असा कुठलाही गुन्हा SP office हल्ला प्रकरणाचा दाखल नाही असा वकील मिळू नये, हे कदाचित त्यांचं दुर्दैव असावं असं मी समजतो. यामध्ये त्यांनी माझ्यावरती असं अलिगेशन ठेवलं आहे की संग्राम अरुण जगताप यांच्या प्रतिमेला खोटी, असत्य, बदनामीकारक माहिती प्रसारित करून जाणून बुजून हानी पोहोचविणे, त्यांचं नाव वापरून राजकीय हेतू साध्य करण्याचा प्रयत्न, समाजात चुकीचा समज निर्माण करण्याच्या गुन्हेगारी कृत्याबाबत ही कायदेशीर नोटीस देत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्याच्यात त्यांनी पुढं म्हटलं आहे की संग्राम अरुण जगताप यांच्याविषयी मुख्यतः जैन समाजाची ट्रस्टची जागा बळकावली, हडप केली, स्वतःचं कार्यालय सुरू केलं, जुनं जैन मंदिर पाडलं, अशा आशयाचे विविध खोटे जाहीर आरोप व बदनामीकारक वक्तव्य केलेली होती व आहेत. त्या संदर्भामध्ये ही नोटीस त्या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये मुळात पहिले मला हे सांगायचं की पहिल्यांदाच संग्राम जगताप यांनी ऑन रेकॉर्ड त्या ठिकाणी याबद्दल जे काही स्टेटमेंट करायचं आहे लिखित स्वरूपामध्ये ते केलेलं आहे. मी जी काही आत्तापर्यंतची जी स्टेटमेंट्स केली, जैन मंदिर भूखंड जो आहे या शहरातला तो त्या ठिकाणी हडप केल्या बाबतीमध्ये संग्राम जगतापांनी त्या ठिकाणी त्यांचं राजकीय कार्यालय त्या भूखंडावरती थाटल्याचा त्या आरोपांवरती माझ्या आत्तापर्यंतच्या स्टेटमेंट्सवरती त्या ठिकाणी मी अत्यंत ठाम आहे. जरी 51 कोटी रुपयांची आबरू नुकसानाची नोटीस त्यांनी मला पाठवली असेल तरीसुद्धा मी या मुद्द्यांवरती ठाम आहे. जर मी चुकीचा असेल, मी खोटा असेल तर त्या ठिकाणी मी न्यायालयामध्ये माझ्या विरुद्ध जर त्यांनी कुठला खटला चालवला तर त्या ठिकाणी त्या खटल्याला सामोरं जाण्यासाठी तयार आहे. त्यांनी त्या ठिकाणी काही क्रिमिनल ऑफेन्सेस देखील काही म्हणजे IPCचे जे आहेत ते त्यांनी नमूद केले, 499, 500, 501, 502 जुन्या IPC प्रमाणे. आणि जर मला तुरुंगात उद्या जावं लागलं यासाठी, जर ते मला तुरुंगात टाकणार असतील तर मी तुरुंगातसुद्धा त्या ठिकाणी जायला तयार आहे. पण त्यासाठी पहिले माझी त्यांच्याकडे एक पुन्हा एकदा जाहीर मागणी आहे की तुम्ही स्वतः, त्यानंतर ज्या ट्रस्टच्या भूखंडासंदर्भातला हा विषय आहे त्या ट्रस्टचे अध्यक्ष, त्या ट्रस्टचे सगळे ट्रस्टी, त्या ट्रस्टचे सहकार ट्रस्टी त्यांनी काही नेमलेले आहेत ते सहकार ट्रस्टी, स्वयंघोषित तथाकथित भाडेकरू की जो तुमचा कार्यकर्ता आहे, या सगळ्यांनी त्या ठिकाणी या शहरामध्ये राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराज साहेबांची समाधी आहे, त्या समाधी स्थळासमोर त्या ठिकाणी सगळे पुरावे जे काय आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी तुमच्याकडे असताना घेऊन या. माझ्याकडे जे पुरावे आहेत ते मी त्या ठिकाणी घेऊन येतो. त्या ठिकाणी आपण चर्चा करू. तुम्ही मला त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवा, मी तुम्हाला सिद्ध करून दाखवतो की मी बोलतो ते कसं खरं आहे. त्यानंतर जर मी सगळ्या समाजासमोर त्या ठिकाणी जर चुकीचं ठरलो तर मी न्यायालयात सुद्धा येईल, तुरुंगात सुद्धा जाईल. एवढंच नाही, त्यांनी म्हटलं की लेखी माफी किरण काळेंनी मागावी, माफीनामा त्या ठिकाणी द्यावा. लेखीच काय, मी त्या ठिकाणी नाक रगडून माफी संग्राम जगताप यांची मागायला तयार आहे. अत्यंत त्या ठिकाणी मी हे जबाबदारीने स्पष्टपणे आपल्या सगळ्यांसमोर सांगतोय. पण संग्राम जगताप यांची जी काही अब्रू नुकसानीची जी काही ती गोष्ट ते करतात 51 कोटी रुपयांची, त्यांचं इलेक्शनचं ॲफिडेव्हिट जे आहे 2014च्या विधानसभेचं, 2019च्या लोकसभेचं, विधानसभेचं आणि 2024च्या विधानसभेचं, या सगळ्या ॲफिडेव्हिटचा आम्ही अभ्यास केला तर त्यांची प्रॉपर्टी जी त्यांनी दाखवली त्या ठिकाणी ती काही 10, 12, 15 कोटींपेक्षा जास्तीची त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेली नाही आहे. दुसरी गोष्ट, स्वतःची अब्रू जी आहे ती ठरवण्यासाठी त्या ठिकाणी अनेक निकषांचा त्या ठिकाणी विचार करावा लागतो. मला त्यांना आपल्या माध्यमातून विचारायचं आहे की तुमच्यावरती केडगाव डबल मर्डर केसचा गुन्हा दाखल होता का?
हे तुम्ही पुन्हा एकदा समाजाला सांगा. तुमच्यावरती त्या ठिकाणी तुम्हाला तुरुंगात त्या ठिकाणी जावं लागलं होतं का? तुम्हाला छत्रपती संभाजीनगरच्या जेलमध्ये त्या ठिकाणी तुम्ही राहिला होतात का? तुम्हाला ठेवलं होतं का? SP office हल्ला प्रकरण जे आहे त्याचा आणि तुमचा काय संबंध आहे? या सगळ्यांची त्यांनी त्या ठिकाणी उत्तरं द्यावी. आणि जे काही अब्रू नुकसानीचा जो विषय आहे त्यांनी त्यात असंही म्हटलं की माझं चारित्र्य हनन त्या ठिकाणी केलं, तर तुमचं चारित्र्य नेमकं काय आहे हे तुम्ही महाराष्ट्राला त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. एका बाजूला हिंदू धर्मरक्षक म्हणायचं आणि हिंदूंच्या जैनांच्या हा काही जैन मंदिराचा जो भूखंड आहे तो भूखंड त्या ठिकाणी हडप करायचा, त्या ठिकाणी स्वतःच्या पक्षाचं स्वतःचं कार्यालय त्या ठिकाणी थाटायचं, राजकीय काम करायचं. अशा पद्धतीने जर कुणी धर्मभक्षक होण्याचं त्या ठिकाणी काम करत असेल तर अशा भक्षकांचा त्या ठिकाणी समाचार घेण्यासाठी आम्ही ओरिजिनल हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे सैनिक जे आहेत आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही सक्षम आहोत हे त्यांनी लक्षात घ्यावं. मला आपल्याला एक गोष्ट या निमित्तानं सांगायची आहे की अहमदशाह अब्दाली हा 1757मध्ये त्या ठिकाणी भारतावरती स्वारी करून त्यावेळेला चालू आला. त्यांनी त्या ठिकाणी मथुरेमध्ये गेला, त्यांनी त्या ठिकाणी अनेक मंदिरं पाडली, त्या ठिकाणी हिंदूंची कत्तल केली आणि या सगळ्या आक्रमणांपासून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढच्या कालावधीमध्ये एक लढा उभा केला. त्याच्या आधीचा सुद्धा इतिहास जो आहे महाराजांच्या सगळ्या कार्यकाळात सगळ्यांना माहिती आहे, मंदिरांचा जीर्णोद्धार केला. ही या हिंदुस्थानची परंपरा आहे, आम्ही त्यांना प्रेरणा मानतो. त्याच्यामुळे जर मंदिरांचे भूखंड जर राजकीय ताकदीच्या जोरावरती कुणी हडप करू पाहत असेल तर ती आम्ही गोष्ट त्या ठिकाणी करू देणार नाही. मला जी नोटीस दिली आहे त्या नोटीसमध्ये त्यांनी त्या ठिकाणी असं म्हटलंय की विविध राजकीय व्यक्तींना आणि जैन समाजातील धर्मगुरूंना भेटून सार्वजनिकरित्या तुम्ही व्यक्तिशः मुद्दाम प्रसारित केली ही सगळी माहिती. हो, ही गोष्ट खरी आहे ना. मी जैन धर्माचे समाजाचे जे काही गुरुदेव आचार्य गुप्तीनंदीजी महाराज आहेत त्यांची समक्ष भेट त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यांना या सगळ्या प्रकरणाची माहिती मी दिलेली आहे. त्यांना समाजातल्या जैन समाजातल्या अन्य लोकांनी देखील समक्ष भेटून ही माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि महाराजांनी त्या ठिकाणी जाहीर आवाहन मुख्यमंत्र्यांना केलेलं आहे, उपमुख्यमंत्री अजितदादांना केलेलं आहे, स्वतः संग्राम जगतापांना केलेलं आहे की त्याच्यामध्ये तुम्ही राजा आता राजासारखे वागा ना, हां, प्रजेचं रक्षण करा त्या ठिकाणी. पण अद्याप त्या ठिकाणी समाजाच्या धर्माच्या आचार्यांच्या सुद्धा आव्हानाला त्यांनी त्या ठिकाणी कोणताही प्रतिसाद दिलेला नाही आहे. मला वाटतं की हा त्या ठिकाणी त्यांच्या सत्तेचा माज त्यांना जो झालेला आहे तो माज त्या निमित्तानं पाहायला महाराष्ट्रात मिळतोय. नोटीसमध्ये त्यांनी पुढे म्हटलं होतं की आपण केलेल्या विधानांमध्ये हे दाखवण्याचा खोटा व दुष्ट हेतू होता की संग्राम जगताप यांनी एखाद्या ट्रस्टच्या मालकीच्या मिळकतीवर बेकायदेशीररित्या कार्यालय चालवलं आहे. मग माझा त्यांना सवाल आहे, तुमचं जे काय त्या ठिकाणी आहे ते काय कायदेशीर आहे काय? हां, हे त्या जागेचे भूखंडाचे फोटोग्राफ्स आहेत. इथं तुमचं कार्यालय आहे. शहरातलं शिमडं पोरगं सुद्धा सांगेल की इथं तुमचं कार्यालय आहे. या ठिकाणी त्या आवारातले हे फोटोग्राफ्स आहेत. त्यांच्या गळ्यामध्ये राष्ट्रवादीचे पंचे आहेत. एका बाजूला तुम्ही समाजाचे जे काही साधू संत आहेत त्यांचं दर्शन घ्यायचं नाटक करता, दुसऱ्या बाजूला समाजाचे भूखंड जे आहेत ते त्या ठिकाणी तुम्हाला लाटता, राजकीय कृत्य त्या ठिकाणी करता. हे त्या ठिकाणी आतमधला फोटो, इथं मागे छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी आपल्याला शिल्प दिसतंय. म्हणजे महाराजांच्या फोटो समोर त्या ठिकाणी तुम्ही अशी दुष्कृत्य करताय. अरे काहीतरी तुम्हाला मनाची त्या ठिकाणी वाटायला पाहिजे, ती वाटत नाहीये. हे दुर्दैव त्या ठिकाणी आहे. नुसता आरोप नाही केलाय, हे जे काय त्या सगळ्याचे पुरावे मी वारंवार त्या ठिकाणी दिलेत, हे त्याच प्रिमायसेसमधले सगळे पुरावे आहेत, हे त्या ठिकाणचे फोटोज आहेत सगळे. दुसरी गोष्ट अशी आहे की या सगळ्या बाबतीमध्ये माझ्या ॲलिगेशन्सचा काहीतरी लिगल आधार, त्या की तुमचा माहिती सगळी खोटी, याला कुठलाही लिगल आधार नाही आहे. हे माझ्याकडे चॅरिटी कमिशनची आता इन्क्वायरी यामध्ये सुरू झाली आहे. त्यांनी इन्क्वायरी इन्स्पेक्टर नेमलेला आहे, तो त्या ठिकाणी या सगळीची आता तपासणी करतोय. इन्स्पेक्टर जो आहे तो त्या ठिकाणी हे जे काही आहे ते त्या ठिकाणी मंगूबाई हिरालाल वोरा यांचं मृत्यूपत्र आणि इथं बक्षीसपत्राची प्रत आहे की ज्याच्या अन्वये हा भूखंड जो आहे तो भूखंड त्या ठिकाणी त्या ट्रस्टला दिला होता. या त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये त्यांनी पान नंबर 3 वरती 1975 साली रजिस्टर्ड त्यांच्या विलमध्ये आणि बक्षीसपत्रामध्ये स्पष्ट म्हटलं होतं की सदर देणगीचा निरंतर राहील, सदरभू जागा वरील संस्थेने कधी कोणास विकू नये, अगर दुसऱ्या कोणासही कोणत्याही प्रकारे देऊ नये, तिचा उपयोग फक्त धार्मिक कृत्याकरताच करावा. मग ही जी काही मयत मातेने दिलेली भूखंडाची जी काही मालमत्ता आहे ती त्या ट्रस्टच्या लोकांनी ती संग्राम जगतापांच्या घशात कशी काय घातली? याच्यामध्ये 7 भाडेकरूंचा उल्लेख आहे. त्या 7 भाडेकरूंमध्ये तिथं आता जो संग्राम जगतापांचा कार्यकर्ता स्वतःचा ताबा असल्याचं जाहीररित्या मीडियाच्या समोर येऊन सांगतोय, त्याचे व्हिडिओ सगळ्यांच्या समोर सगळ्यांनी आपण माध्यमांनी देखील पाहिलेत. या ठिकाणी ही 7 नावं जी आहेत, 1 2 आणि मागे ही इथं 5 नावं आहेत. या 5 नावांमध्ये की 7 नावांमध्ये कुठेही गणेश गोंडाळ याचं नाव नमूद नाहीये. तो तिथला भाडेकरूच नाहीये. संग्राम जगतापचा तो कार्यकर्ता आहे आणि त्या ठिकाणी संग्राम जगतापनी आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी राजरोसपणे ताबा त्या ठिकाणी मारलेला आहे.
आलो 5 मिनिटात आलो.
हे मी अत्यंत जबाबदारीने त्या ठिकाणी तुम्हाला पुनश्च सांगतोय, महाराष्ट्राला सांगतोय की हा त्या ठिकाणी ताबा आहे. इथं गणेश गोंडाळचं नावच नाहीये.
आलो, सुरू झाली आता ती 5 मिनिटात आलो.
मग अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्याचा संबंध नसताना तो सांगतो की माझ्या ताब्यात हा भूखंड आहे, त्या भूखंडावरती माझं ऑफिस आहे, जे ऑफिसची बिल्डिंग जो दाखवतो गणेश गोंडाळ, ज्या ठिकाणी संग्राम जगतापांनी त्यांचं राजकीय कार्य त्या ठिकाणी चालवलं आहे, ही ती बिल्डिंग आहे.
आलो 5 मिनिटात. अहो आलो ना, उठून तो ना.
त्या बिल्डिंगच्या उभारणीसाठी कोणत्याही प्रकारची परवानगी महानगरपालिकेची परवाना जो लागतो टाउन प्लॅनिंगचा, तो त्या ठिकाणी त्यांना त्यांच्याकडे आहे काय, त्यांनी घेतलेला नाही आहे, त्यांनी दाखवतो. ट्रस्टची ही ह्या भूखंडाची मालकी जी आहे ती मालकी मुळात कुणाची आहे, तर त्या ठिकाणी ट्रस्टची मालकी आहे. त्या बाबतीतला पुरावा म्हणजे हा जो काही सिटी सर्वेचा उतारा जो आहे मालमत्ता पत्रक, त्याच्यावरती ट्रस्टचं नाव आहे, याच्यावरती ना गणेश गोंडाळचं नाव आहे ना संग्राम जगतापचं नाव त्या ठिकाणी आहे. मग ट्रस्टनं अशी परवानगी महापालिकेची कुठली घेतली आहे काय? बरं, त्या ठिकाणी जी सांगतोय त्या ठिकाणी गोंडाळ की मी हे माझं ऑफिस आहे, ही टॅक्सची पावती महानगरपालिकेची मी घरी नाही तयार केली, त्याच्यातले की वापराचा प्रकार निवासी या भूखंडाचा, म्हणजे निवासी भूखंड त्या ठिकाणी आहे, कर तसा संकलित महापालिका करते, तर तुमचं त्या ठिकाणी कमर्शियल बेकायदेशीर ऑफिस. बरं, या ठिकाणी हे परिशिष्ट अ आहे महानगरपालिकेचं, त्यावेळच्या नगर परिषदेचं, आणि याच्यामध्ये मंदिर असल्याची नोंद आहे. हे काय नोंद किरण काळेंनी घरी केली काय? हां, त्या ठिकाणी ट्रस्टचा ताबा नाही असं ट्रस्ट स्वतःहून SPकडे जाऊन सांगतंय. त्या ठिकाणी भाडेकरू आहेत, तो पण त्या अधिकृत भाडेकरू त्या ठिकाणी नाही आहे, त्याचा ताबा त्या ठिकाणी आहे. तो म्हणतो माझा ताबा आहे, माझं ऑफिस आहे, आणि तो हेही सांगतोय की संग्राम जगताप त्या ठिकाणी येत असतात, ही त्यांनी कबुली दिली मीडियासमोर. आणि फार लांबचं कशाला, हा परवाचा 2 दिवसापूर्वीचा आताचा लेटेस्ट फोटो आहे, त्याच्यामध्ये संग्राम जगताप आपल्याला दिसतात आहेत. वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा याच्या बातम्या प्रसारित झाल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी हा सत्कार केल्याच्या बातम्या त्या ठिकाणी प्रसारित झाल्या. म्हणजे या भूखंडावरती तुम्ही पॉलिटिकली ॲक्टिव्हिटी करताय. मयत मंगूबाई जे आहेत, अरे त्यांच्या भावनांचा तरी तुम्ही त्या ठिकाणी आदर करा ना. हां, एका मयत मातेची प्रॉपर्टी जी आहे ती सुद्धा तुम्हाला सोडत नाही का? हां, एवढे तुम्ही हे झाले काय? आणि किरण काळेला त्या ठिकाणी तुम्ही जे काय आता 51 कोटीची मागणी केली आहे, मला तुम्ही त्याच्या आधी सांगा ना की हा जो भूखंड आहे त्या भूखंडावरती जी काही चाळ होती असं म्हणतात, म्हणजे मला जी नोटीस दिली लिगल नोटीस, त्या नोटीसमध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी एक त्यांनी मांडला होता की तुम्ही आरोप केलेल्या सदर जागेवर संग्राम जगताप यांचे कोणतेही अधिकृत कार्यालय नाही. मग त्यांचं अधिकृत कार्यालय तिथं नाही तर मग कुठे आहे? त्याची माहिती द्या ना तुम्ही लोकांना. हां, कुठे आहे संग्राम जगतापांचं कार्यालय, कुठे आहे? आमचा दावा आहे की संग्राम जगतापांना या शहरामध्ये कार्यालयच नाही, आमदारांना कार्यालयच नाही. महाराष्ट्रातले असे एकमेव आमदार आहेत की ज्यांना स्वतःचं कार्यालयच नाही. जर त्या ठिकाणी ते असं म्हणतायत तर ते बसतात कुठे, यांचं कार्यालय आहे कुठं? त्या ठिकाणी दुसरं निर्णय की जागेवरील बांधकाम किंवा कोणत्याही कक्षात संग्राम जगताप यांच्या नावाचा फलक, बॅनर किंवा नावाचा कोणता पुरावा अस्तित्वात नाही. अरे हडपलेली जागा आहे ना, हां, त्याच्यात तुम्हाला माहिती आहे इथं कसं काय फलक लावायचा. हां, तुमचं मन थोडं तरी खात असेल ना स्वतःला, मग तिथं तुम्ही बॅनर का लावत नाही मग? हां, पुढं ते म्हणतात की आपण आरोप केलेली जागा ही संबंधित ट्रस्टच्या नावाने असली तरी त्या जागेचा भाडेकरूचा ताबा कायदेशीर आहे. मुळामध्ये इथे 2 एंटिटी त्यांनी इंट्रोड्यूस केला लिगल, एक म्हणजे ट्रस्ट आणि दुसरा म्हणजे भाडेकरू.
तुम्ही ही नोटीस मला पाठवताय संग्राम जगताप यांच्या वतीने, तसा स्पष्ट उल्लेख तुम्ही तुमच्या नोटीसच्या शेवटी केला आहे की संग्राम जगताप यांच्या वतीने मी ही नोटीस त्या ठिकाणी पाठवतोय. हे काय शेवटी याचा उल्लेख आहे. मग ट्रस्टचा तुम्ही त्या ठिकाणी भूखंड आहे असं म्हणताय, तर भाडेकरूचा ताबा कायदेशीर असं म्हणताय, मग तुम्ही ट्रस्टचे सुद्धा वकील आहात का? तुम्ही तथाकथित त्या भाडेकरूंचे सुद्धा वकील आहात का? म्हणजे मी आधीपासून जे सांगतोय की तथाकथित भाडेकरू, ट्रस्टचे अध्यक्ष, सगळे ट्रस्टी, सहकार ट्रस्टी, संग्राम जगताप, गणेश गोंडाळ या सगळ्यांचं संगनमत आहे. मला वाटतं हा एक त्याचा आणखी एक पुरावा आहे की संग्राम जगतापांच्या वतीने नोटीस पाठवणारा वकील हा ट्रस्टीसुद्धा बाजू त्या ठिकाणी मांडतोय आणि भाडेकरूंची सुद्धा बाजू मांडतोय. याचा अर्थ यांचं संगनमत जे आहे ते पुन्हा एकदा या डॉक्युमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी एस्टॅब्लिश होत आहे. या सगळ्या प्रकारामध्ये ज्या काही 7 भाडेकरूंचा उल्लेख आहे, आत्तापर्यंत त्या 7 भाडेकरूंपैकी आमच्या माहितीप्रमाणे एक भाडेकरू जे आहेत हरिभाऊ गोंडाळ, ते केव्हाच मयत झालेले आहेत. उरलेले 6 भाडेकरू जे आहेत ते आतापर्यंत एकदा सुद्धा समोर का नाही आले? एकही जण आजपर्यंत कधी येऊन बोलला का? त्याचं स्टेटमेंट आहे का? ते सगळे कुठे आहेत? बरं, त्यांचा कायदेशीर ताबा आहे असं ज्यावेळेला संग्राम जगताप यांचे वकील म्हणतायत, तर मग आता जी चाळ होती इथं तो हा भूखंड अख्खा दिसतो आपल्याला, या भूखंडामध्ये ती चाळ आहे कुठं? ती चाळ दाखवा ना, ती चाळ कुठं गेली? कुणी उचलून नेली का? का कुणी पाडली? त्याला बुलडोजर लावला का? चाळ तिथं अस्तित्वात नाहीये, भाडेकरू नाही आहेत. एकटा गणेश गोंडाळ ज्याचा कुठेच उल्लेख नाही डॉक्युमेंटवरती, तो ताबा मारून सांगतो की संग्राम जगताप इथे येत असतात, इथे बसत असतात, लोकांची भेटीगाठी घेत असतात, हे त्यांनी सांगितले ना. त्याच्यामुळे ते भाडेकरू कुठे आहेत माहिती नाही, चाळ कुठे आहे माहिती नाही. त्याच्यानंतर ट्रस्टचे अध्यक्ष मुथा नावाचे जे आहेत सुभाष झुंबरलाल मुथा, हे एकटेच समोरून बोलतात. आतापर्यंत अन्य एकाही ट्रस्टीने याच्या बाबतीमध्ये स्टेटमेंट केलेलं नाही. आणि ज्या एका ट्रस्टींनी किशोर भंडारी नावाच्या स्टेटमेंट केलं, त्यांनी स्टेटमेंट जे आहे ते काय केलं आपल्या मीडियाच्या सगळ्या समोर आहे. बाकीचे सहकार ट्रस्टी आहेत ते कुठे आहेत, ते का बोलत नाहीत? फक्त संग्राम जगतापांचा कार्यकर्ता गोंडाळ, त्या ठिकाणी ट्रस्टचा अध्यक्ष सुभाष मुथा, हे लोक त्या ठिकाणी बोलतात. आणि संग्राम जगताप त्या ठिकाणी एका मीडियाच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले की तिथं माझं ऑफिसच नाही आहे. आणि त्याचा वकीलसुद्धा आता सांगतोय की ते यांचं ऑफिस नाही आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की त्या भाडेकरूंकडे नियमित भाडेपट्टा असून अनेक वर्षांपासून त्या जागेवर कायदेशीररित्या त्याच्या ताब्यात आहे. हा भाडेपट्टा आणून दाखवा ना आम्हाला सगळ्यांना, दाखवा ना समाजाला, कुठे तो भाडेपट्टा. त्याच्यानंतर संग्राम जगताप यापूर्वी म्हणाले होते की कोण किरण काळे? अदखलपात्र व्यक्ती. याच्यापूर्वी जो काही एक महानगरपालिकेच्या रस्त्यांचा विषय झाला होता त्याला त्यांचं वक्तव्य होतं, कोण किरण काळे अदखलपात्र व्यक्ती आहे. मुंबईत मीडियाशी बोलताना ते म्हणाले की किरण काळे नावाचं अहिल्यानगरमध्ये कोणीच नाही आहे. अरे तुम्ही एका बाजूला मी नाहीच आहे कुणी असं म्हणता, आणि याच्या आधी मला तुम्ही 1 कोटीची नोटीस IT पार्कच्या प्रकरणामध्ये ज्याला मी भांडाफोड केला त्याला माझ्या विरोधात त्या ठिकाणी तुम्ही गुन्हा दाखल केला विनयभंगाचा, त्याच्यामध्ये बी समरीत प्रॉसिक्युशन, गुन्हा घडलाच नाही, मी द्वेषपूर्ण भावनेनं खोटा गुन्हा किरण काळेवर दाखल केला महिलेनं, म्हणून तिच्यावरती गुन्हा दाखल करा असा पोलिसांचा अहवाल न्यायालयामध्ये त्या ठिकाणी सबमिटेड आहे. आणि मला तुम्ही 1 कोटीची त्याला अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली होती, ही दुसरी वेळ नोटीस मला पाठवायची, त्याला तुम्ही मला 1 कोटींचं दखल माझी घेतली आणि आता तुम्ही मी कुणीच नाही म्हणता, असं कुणी नाही म्हणता आणि 51 कोटी रुपयांची नोटीस तुम्ही मला लिगल नोटीस पाठवता, याचा अर्थ किरण काळेची किंमत तुमच्या लेखी 51 कोटी रुपयांची आहे असं मी समजतो. आज किरण काळे 51 कोटी रुपयांचा तुमच्यासाठी आहे. वस्तुस्थितीमध्ये किरण काळे कोण आहे? किरण काळे फकीर आहे. काय किरण काळेकडे? हा, किरण काळेच्या नावावरती या शहरामध्ये 1 स्क्वेअर फूटचा साधी एक फरशी सुद्धा नाही आहे. भूखंड बिखंड तर फार लांबची गोष्ट, 1 स्क्वेअर फूटची फरशी माझ्या नावावर नाही आहे. माझं कुठेही वाईन शॉप नाही आहे, माझं कुठेही बिअर शॉपही नाही आहे, माझा कोणताही लॉजचा धंदा नाही आहे, मी कोणताही धंदा लॉजचा करत नाही, माझ्याकडे इम्पोर्टेड गाड्या नाही आहेत. काय माझ्याकडं? आणि माझ्यासारख्या फकीर माणसाला तुम्ही 51 कोटी रुपये मागता, याचा अर्थ स्पष्ट आहे की संग्राम जगतापांना या भूखंडाला खाली करण्यासाठी त्या ठिकाणी 51 कोटी रुपये माझ्याकडनं पाहिजेत आणि हे 51 कोटी रुपये घेतल्याशिवाय संग्राम जगताप याचा अर्थ तो भूखंड खाली करायला तयार नाही आहेत. संग्राम जगतापांना जर ते 51 कोटी पाहिजे असतील तर त्या ठिकाणी मी त्यांना 51 कोटी रुपये द्यायला तयार आहे, मी त्यांना 51 कोटी रुपये देणार आहे. त्यासाठी मला ही जी काही भगवी झोळी आहे ती भगवी झोळी करून मला समाजासमोर जावं लागेल आणि मी समाजासमोर जाणार आहे. त्या ठिकाणी लोकांकडे भगवी झोळी पुढे करून मी संग्राम जगतापांना जे 51 कोटी रुपये पाहिजेत हा भूखंड सोडण्यासाठी आणि माझ्याकडनं आबरूनुकसानीच्या बदल्यामध्ये ती त्या ठिकाणी मी शहरामध्ये फिरून लोकांना मागणार आहे. जे काही गोळा होतील ते मी त्या ठिकाणी माझ्या भगव्या झोळीतलं जाऊन त्यांना द्यायला तयार आहे ना मी. हां, पण समोर तर या, समोर तर या, भूखंड खाली करा. संग्राम जगताप हे रणछोडदास आहेत, रणछोडदास. जी काय माहिती होती ती मी आपल्यासमोर थोडक्यात मांडलेली आहे या ठिकाणी.